तानाजी सावंत यानं दोन दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं ओमराजे यांच्या विरोधात. त्यानं ओमराजेबद्दल एक खालच्या पातळीवर टीका केलेली आहे ओम खासदार ओमराजे निंबाळकर, की ओमराजे निंबाळकर म्हणजे शंभर बापाची अवलाद असं म्हणणारा कोण आहे? तानाजी सावंत, जो या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एका कॅबिनेट मंत्री पदावर बसलेला व्यक्ती, त्याच्या तोंडून ही भाषा या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते हे कुठल्या पद्धतीने बोलतात हे आपण आज पाहतोय, कुठल्या खालच्या थराला बोलतात जाऊन. तानाजी सावंतच्या अवकातच काय मुळात, दुसऱ्याचे बाप काढण्यापेक्षा अरे तू किती बापाच्या अवलाद आहे हे महाराष्ट्राला अगोदर सांग. तानाजी सावंत, तू आमच्या खासदारांबद्दल जे काय बोललास, तू अगोदर किती बापाच्या अवलाद आहे ते सांग. आणि नंतर काय म्हणतो की मी मातोश्रीला दहा कोटी निधी दिला पक्षाला, शिवसेना पक्षाला. अरे तानाजी सावंत, तू दहा कोटी निधी दिला म्हणतो, तुझ्याकडे दहा कोटी रुपये आले कुठून? आजपर्यंत जे काय शिवसेनेच्या आमदारवर ईडी लावण्याचा प्रयत्न करत आहे भारतीय जनता पार्टी, अगोदर या तानाजी सावंतवर ईडी लावा की त्याच्याकडे दहा कोटी रुपये आले कुठून? तू शिवसेना पक्षाला निधी दिला म्हणतोस ना, तुझ्याकडे एवढे दहा कोटी आले कुठून? तुम्ही पाच पाच दहा दहा लाख रुपये ईडी लावता ना दहा दहा लाखावर. आमच्या संजय राऊत साहेबांच्या त्या त्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये जे काय खर्च झालाय त्याच्यावर ईडी लावणारे हे बावळट लोक या तानाजी सावंतवर काय ईडी लावत नाहीत? अरे तानाजी सावंत, तू ओमराजेला शंभर बापाची अवलाद म्हणतो ना, अरे तू किती बापाची अवलाद आहे? अगोदर तू काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये तुझा बाप होता, नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तुझा बाप निघाला, आता परत तू गद्दार बनला. मग सांग या महाराष्ट्राला तू किती बापाची अवलाद आहे? दुसऱ्याचे बाप काढण्यापेक्षा आपण किती बापाची अवलाद आहे हे त्या तानाजी सावंत बघितलं पाहिजे. तू मंत्री झाला म्हणून का लोकांचे बाप काढणार का? आमच्या खासदाराचे बाप काढणार? अरे तू राजकारणात यायच्या अगोदर ओमराजे निंबाळकर या धाराशिवचा आमदार होते आणि तू संपर्क प्रमुख झाल्यानंतर शिवसेनेची कशी वाट लावली या महाराष्ट्रातील जनतेला माहित आहे. म्हणून तानाजी सावंत आपली अवकात आहे तेवढंच बोलावं. ओमराजे निंबाळकर येणाऱ्या काळामध्ये धाराशिवचा खासदार राहणार आहेत आणि दीड ते दोन लाख लीडनं ओमराजे निंबाळकर निवडून येणार आहेत.
त्यामुळे त्यांची तू चिंता करू नकोस. ओमराजे निंबाळकर तुझ्या छाताडावर बसून दीड लाखाच्या मताधिक्याने येणार आहेत. धाराशिवच्या जनतेच्या मनामनामध्ये राज्य करणारे फक्त ओमराजे निंबाळकर आहेत. आणि तू ओमराजेला शंभर बापाची अवलाद म्हणतो, अरे तू किती बापाची अवलाद आहे हे महाराष्ट्रातील जनतेला आता सांग की तू किती बापाची अवलाद आहे. आता तुझ्या स्टेटमेंटनं जर या महाराष्ट्राचं राजकारण गढूळ होत असेल तर आम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे, आणि आमच्या खासदाराचे कोण जर बापजादे काढत असेल तर त्या मंत्र्याला आम्ही सोडणार नाही. एक तर गद्दारी करून मंत्री झालास, तुला खे खेकड्यानं धरण फोडलं म्हणतो, तुला त्यातलं नॉलेज नाही, तुला मंत्रिमंडळ बसवलं कोण? तू अब्जो खरबो रुपये लुटून मंत्रिमंडळामध्ये बसलास आणि दहा कोटीचा दहा कोटी रुपये तुझ्याकडे आले कुठून? आणि वरून काय म्हणतो मी ओमराजेला एक कोटी खर्च केलाय निवडणुकीत. अरे निवडणूक ज्यावेळेस आपण निवडणूक लढवतो त्यावेळेस त्याचा खर्च निवडणूक आयोगाला द्यावा लागतो. मग तुझ्याकडे एवढा पैसा कुठून आला? तू भ्रष्टाचार करून पैसा कमवला का? आणि तू मातोश्रीला एवढं दिलं म्हणतो, अरे तू आला कधी शिवसेनेमध्ये? तुला लगेच उद्धव साहेबांनी सहा महिन्याच्या आत मंत्री केलं या महाराष्ट्राचं. आयुष्यात कुठला पक्ष तुला जवळ करत नव्हता, चपली चपलीपाशी पण तुला ठेवलं नाही कुठल्या पक्षानं, आणि तू ओमराजेला बाप करणार, ओमराजे बाप करणार. ओमराजे पाठीमागं सामान्य जनता आणि धाराशिवमधली जनता उभी आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.